हर्षवर्धन पाटलांचं महाविकास आघाडीत येणं हा आमच्या सगळ्यांसाठी शुभ शकून आहे.
हर्षवर्धनजींवर आमचा काही राग नाही, पण हर्षवर्धनजी तुम्हाला खूप दिलं पार्टीने, विशेषतः अमितभाईंनी तुमच्यावर खूप प्रेम केलं, देवेंद्रजींवर खूप प्रेम केलं.
हर्षवर्धन पाटलांचं महाविकास आघाडीत येणं हा आमच्या सगळ्यांसाठी शुभ शकून आहे. हर्षवर्धन पाटील एक सुरुवात आहे, त्याला म्हणतो येतो अभी झाकी है, पिक्चर अभी बाकी है. कळेल ना आता कोण कुठे आहे आणि कोण कुठे जात आहेत ते. ज्या दिवशी आचारसंहिता लागेल या महाराष्ट्रात, त्या दिवशी महाविकास आघाडीमध्ये येण्याचा प्रवाह आणि ओघ कसा वाढतोय हे तुम्हाला दिसेल. बापाशी भिडू, मुलाशी भिडू, तुमच्या गुंडांशी भिडू, तुमच्या पोलिसांशी भिडू, भिडूच भिडू, चिंता करू नका. आताही भिडतोच आहोत. मोदी आणि शहाची कवच कुंडल आहेत बरं का, ही कवच कुंडल आहेत म्हणून तुमचा हा आवाज आणि मस्ती सुरू आहे. ज्या दिवशी कवच कुंडल जातील त्या दिवशी ही भिडण्याची भाषा तुम्ही करणार नाही. आणि माननीय उद्धव साहेब जे वक्तव्य त्यांच्या चिरंजीवाविषयी केलंय, त्यांच्या चिरंजीवाचे प्रताप काय आहेत हे एकदा आपल्या वडिलांनी समजून घ्यावेत.
असं आहे की राजकारणातच नाही, <coughs> जिवंत माणसांच्या जगामध्ये कालचक्र नेहमी फिरत असतं. 19ला ही स्थिती आमची होती, हा आला, तो आला, तो आला, तो आला, आमच्याकडे रांग होती. सरकार गेलं विश्वासघाताने, सरकार गेलं नसतं तर औषध द्यायलाही शिल्लक राहिलं नसतं, राहिलं असतं का सांगा मला? सगळी काँग्रेस राष्ट्रवादी झाडून इथे आले असते. कालचक्र मात्र बदलतं, त्यामुळे मजा आहे. हां, त्यामुळे ते बदललं, आता तिकडे रांग लागली. काय माहिती 2-4 दिवसांनी एखादी घटना घडली तर इकडे पुढे रांग लागेल.
बरं, कालचक्र सध्या महाविकास आघाडीच्या बाजूने असं तुम्हाला वाटतंय का?
काय
कालचक्र सध्या महाविकास आघाडीच्या बाजूने आहे का?
कालचक्र महायुतीच्या बाजूने आहे. ज्या खोट्या नॅरेटिव्हच्या साहाय्याने आम्हाला बॅकफुटला म्हणजे मागे ढकललं गेलं, त्याही काळामध्ये महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या 17 जागांमध्ये 130 जागा अशा आहेत की ज्या 130 जागांवर आम्ही पुढे आहोत. म्हणजे 17 जागा जिंकल्या आणि बाकीच्या हरल्या, मिळून 130 विधानसभा आम्ही पुढे आहोत. 144 असतो तर मुख्यमंत्री असतो. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये 14 मिळवणं काही कठीण नाही. आम्हाला 14ला कुठे 144 होता, 122च होत्या. पण आम्ही पहिले 7 अपक्ष मिळवले, मग शिवसेनाला बरोबर घेतलं, 5 वर्ष सरकार चालवलं. त्यामुळे फार महाविकास आघाडीने हुरळून जाऊ नये. साधारणतः राजकारणामध्ये महत्त्वाकांक्षा ही नात्यांच्या वर आणि तत्वाच्या वर जाते. आम्हाला मात्र तो अनुभव नाही, कारण आम्ही जीना यहाँ मरना यहाँ, कुछ मिला तो भी नहीं मिला तो भी नहीं छोडेंगे. पण ज्यांचा एक फार मोठा संस्थांचा व्याप असतो, त्यांना आमदार नाही, खासदार नाही याच्याशिवाय जगणं अशक्य असतं, संस्था जगवणं अशक्य असतं. आणि त्यामुळे हर्षवर्धनजींवर आमचा काही राग नाही, पण हर्षवर्धनजी तुम्हाला खूप दिलं पार्टीने, विशेषतः अमितभाईंनी तुमच्यावर खूप प्रेम केलं, देवेंद्रजींनी तुमच्यावर खूप प्रेम केलं. आणि त्यामुळे नाही एकदा एखाद्या वेळेस आमदारकी आणि दरवेळेला माझ्या लोकांना विचारून मी निर्णय केला असं म्हणणं हे काय बरोबर नाही. शेवटी निर्णय आपण आपला करत असतो आणि लोकांना समजावून सांगत असतो. नेत्याची व्याख्या तीच जो नेतो, लीडरची व्याख्या तीच जो लीड करतो. आणि त्यामुळे तुम्ही लोकांबरोबर जाणार आहात तर लोकं तुमच्यावर येणार, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. पण आमच्या मनात कोणतीही कटुता नाही.